सो आता आपण चाललोय लालबागला आणि इकडे ट्रॅफिक लागलाय. नितेश दादा, मी वगैरे आम्ही सर्व चाललोय लालबागला इकडे फिरायला आणि आपण आज लालबाग एक्सप्लोअर करतोय आणि बघू तिथे pakwaj वगैरे बघायचं आहे. दादाला हाऊस आहे तर बघतो, बघूया जाऊन किती काय भाव वगैरे भेटतो. त्या टाइम चाललोय आणि इथून आपण आता डायरेक्ट करे रोडला जाणार आणि करे रोडवर एकच स्टेशन आहे पुढे. करे रोडवरून तिकीट वगैरे म्हणून पुढे जाणार. आमच्या जिंतू शेट तिकीट काढतायत लाईन मध्ये उभे राहून. जेव्हा चिंचपोकळीचा चिंतामणीच्या दर्शन येतात तेव्हा इथे भरपूर गर्दी असते आणि ह्याच ती जागा आहे इथे बसतो चिंतामणी, बघू शकता तुम्ही. आणि आपण मागच्या माझ्या व्हिडिओ बघितला असाल तर इथून आपण असे लाईन लावून इथून गेलो होतो.
6,500 पण भेटेल. माझ्या पायावरती आहे ती, पायावरती आहे ती. हा, ही 6.5.
ही किती? 6.5, 7.5, 11,000 आणि हा दादा रेडी करून देणार आपल्या.
हा, एवढं कॅमेरा दोन दोन कॅमेरे आहे. 6.5 बोलणार. तुझ्या एवढीच आहे. तुझे किती इंच आहे
आपल्या बाकी काय माहिती नाही त्यातला, एवढंच. फिरत फिरत भटकंती भटकंती कधी लाव ते हई लाव. आणि हा गीते कॉल केला ना गीतेश सावंतला, दाखव गीतेश सावंतला रे जरा. ए गीते हे लोक खाली बघून काय करता. आपल्या आता फायनल झालाय की आपल्याला घ्यायचंच आहे. तर फिक्स 7,500 आहे, त्याने 6,500ला आपल्याला करून दिलाय. तर आम्ही इथे बोललो की आता घेऊयात आणि दादा बघतोय. pakwaj ओढतायत आणि आपलाच आहे हा, पण घेतलाय हा. अशा प्रकारे आपला रेडी आहे. आता बाकी काय करतायत ते बघूया काम. अजून काय करणार अजून? आपला टचिंग करून देणार की शाई वगैरे करून देणार, लावून देणार की अजून पुढचे फिनिशिंग ट्युनिंग वगैरे.
मिलिंद
आणि वाजवतात 3 त्याला पातळ चावी लावली तर 5 आणि जाड चावी लावली तर 6. आता सांगा नवीन
नाही, आता 12 चालू आहे.
आमचा ही आमचा मेन आहे. याची रेकॉर्डिंग डायरेक्ट.
हो, अलग लेवल आहे. ते सगळंच करू शकतो तू, शूट पण आणि सगळं. इकडे बघ, इकडे बघ.
खुश हा, खुश हा.
ए, इकडे बस. अरे श्री, बघ फोटो.
बॅग फ्री आहे, गादी फ्री आहे आणि काय खोड देणार आहे, काहीतरी देणार आहे अजून. 3 वस्तू फ्री.
हा, हे देणार आहे, हातोडी.
हा, या मला कार्ड दिलाय आणि यांचा युट्यूब चॅनल आहे लालबाग मुंबई ICT.
हे बघा हातोडी. आणि काय आता आहे बघ गड्डे.
ठोकळे गड्डे गड्डे. pakwaj असा रेडी झाला, पूर्ण फिनिशिंग विनिशिंग करून दिला, सर्व दिलं, हातोडे वगैरे सर्व दिले. आणि आता आपण चाललोय. आता हे हॅपी फेसेस आहेत, चला सगळे खुश आहेत. आपण एक काहीतरी करतोय. हा क्लासिक माणूस आहे, काहीतरी क्लासिक करतोय. इकडे काय होतंय? आणि आता आपण चाललोय घरी, खा पियायचा वेट. तावा तिकडे, तावा तिकडे, तावा तिकडे, तावा. आता ही वाजवायला शिकणार. पण लालबागला आलो होतो इथे ICT मध्ये आणि आपल्याला pakwaj घ्यायचा होता शिकायसाठी, म्हणून आपल्याला एवढी काही माहिती नाही, म्हणून आम्ही कॉल केला. आपले मिलिंद लाड आहेत त्यांना, सुप्रसिद्ध आहेत ते आपल्या फोंड्या गावामध्ये. त्यांनी भरपूर जणांना शिकवलंय आणि त्यांच्या रेफरन्समुळे आपल्याला डिस्काउंटमध्ये इथे pakwaj मस्त भेटलाय शिकण्यासाठी. आणि तर आता आपण तो घेतला आणि आता आपण चाललोय. आणि thanks to Milind Lad, त्याने आपल्यासाठी एवढं केलं. तर चला तर आपण आता घरी जाऊयात. बस इथपर्यंत होता आजचा आपला व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. ते आपलं रेग्युलर आहे.